खरंच सांगते, नव्याण्णव टक्के लोकांना हळदीचं दूध कसं बनवायचं हे माहिती नाही आहे. अगदी परफेक्ट औषधी असं दूध बनवा आणि सर्दी, खोकला किंवा थंडीत होणाऱ्या आजारांपासून दूर राहा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज अगदी परफेक्ट अशी दूध हळद करायची पद्धत सांगते. turmric late हा परदेशात प्रसिद्ध असलेला भारतीय आयुर्वेदिक औषध म्हणायला हरकत नाही. तर इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. अर्धा कप पाण्यामध्ये दोन कट केलेली गवती चहाची पानं घालून घेतली आणि नंतर हे पाणी जे आहे ना ते आपण आता गॅसवरती उकळत ठेवणार आहे. उकळल्यानंतर एक वेलदोडा एक वेलदोडा जो आहे तो सोलायचा आणि उकळलेल्या पाण्यामध्ये घालायचा. दोन काळी मिरी घालायची आणि त्यानंतर मोठा एक आल्याचा तुकडा घेऊन ठेच ठेचायचा. तो चिरायचा नाही किंवा मिक्सरला फिरवायचा नाही, फक्त ठेचायचा आणि ठेचून तो पाण्यामध्ये घालायचा. आणखीन पाण्याला छान उकळी येते, सगळ्या पदार्थाचा अर्क उतरतो. त्यानंतर एक चमचाभर हळद घालून घ्यायची आणि हे सगळं पाणी पुन्हा एकदा निम्मं होईतपर्यंत आटवून घ्यायचं. जेवढं आटेल ना तेवढी चव चांगली येते आणि त्याचे आयुर्वेदिक गुणधर्मसुद्धा छान असे वाढतात. तर आता हे सगळं एकत्र केल्यानंतर आता याच्यामध्ये आपण एक कप दूध घालणार आहोत. दूध नुसतं तापवून कोमट केलेलं असलं ना तरीही चालेल, फक्त कोमट दूध घालायचं, अगदी गार घालू नका किंवा अगदी गरमसुद्धा घालू नका, नाहीतर दूध नासण्याची शक्यता असते. कोमट दूध एक कपभर घालायचं आणि पुन्हा याला छान उकळी येऊन द्यायची. आता याला सगळी उकळी आली की नाही की फक्त पाच पानं स्वच्छ धुवून घ्यायची, ती तुळशीची तुळशीची पाच पानं आणि मंजिरीचा एक देठ हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता बघा अगदी आयुर्वेदिक औषधच आपलं घरगुती तयार झालं. आता याच्यामध्ये तुम्ही गार झाल्यानंतर जर हवं असेल तर मध घालू शकता, नाहीतर गरम असतानाच अर्धा चमचा साखर घालून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार जरी साखरेचं प्रमाण कमी जास्त केलं ना तरीही चालेल, पण हळदीचा कडवटपणा थोडासा राहावा म्हणून साखर अगदी थोडी घाला. सगळं मिश्रण हलवून घ्या आणि एक उकळी काढा. उकळी म्हणजे अशा पद्धतीनं उकळलं पाहिजे की त्याला वरती साय आली पाहिजे. आता काय करायचं तर एक ग्लास घ्यायचा आणि एका ग्लासमध्ये गाळण्याच्या साह्यानं गाळून हे दूध आपलं घ्यायचं. अगदी आयुर्वेदिक औषध तयार झालेलं आहे. गाळून अर्क काढून मस्त असं हे दूध तयार होतं. मग सर्दी, खोकला किंवा हिवाळ्यात किंवा वातावरणातल्या बदलामुळं होणारे आजार जे असतात ना ते अगदी झटपट बरे होतात. आहे की नाही अगदी आयुर्वेदिक पद्धत. पण काय होतं, एरवी दूध हळद घेताना आपण फक्त उकळत्या दुधामध्ये हळद घालून साखर घालून उकळवून घेतो. त्यापेक्षा बाकीचे पण आयुर्वेदिक घटक घालून असं मस्त गरमागरम दूध प्यायचं, घशाला शेक द्यायचा.
शेक द्यायचा. आणि जर का हे हिवाळ्याच्या दिवसात रोज घेतलं ना तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती अगदी मजबूत होईल. हो, पण हे घ्यायचं कधी, तर रात्री झोपताना घ्यायचं. कोणी घ्यायचं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही घेऊ शकतं. आहे की नाही सोपी पद्धत?